काय बाई, इकडून बी गाडी आहे ना, कुठंच गाड्या दिसेना झाल्या, तर रिक्षा बी येईना झाला इकडून. कसं जाऊ आता डुबेरवाडीला मी? बघावं लागेल मला, इकडून येईलच एखादा रिक्षा. रिक्षा.
बसा.
थांबा थांबा थांबा. अहो, मला डुबेरवाडीला जायचं होतं.
बसा ना मग. एकटी?
चालली का तुमची रिक्षा तिकडे?
हो, एकटीच आहे का तू?
आता तुम्हाला दिसतंय का कुणी माझ्यासोबत?
बरं, ठीक आहे, ठीक आहे.
हो, मला घाई आहे, लवकर घ्या.
थांबा बाबा, सीट येऊन द्या. काही काय तुमच्या गायला करते, आम्हाला परवडत नाही.
बरं मला सांगा, चालले ना तिकडे तुम्ही?
तुम्हाला परवडत नाही पण.
हो, चालेल.
बसू का मग मी?
हा, बस बस बस.
बरं बरं.
चला, ठाणगाव पाडळी, ठाणगाव पाडळी, ठाणगाव पाडळी.
हो, अहो मला खूप.
थांबा हो, ठाणगाव पाडळी, ठाणगाव पाडळी.
कधी निघताय?
आहे अजून एक दोन सीट येऊन द्या ना.
अरे बापरे, आणखीन एक दोन सीट येतात.
अहो, तुम्हाला मस्त घाई झाली, पण मग आम्हाला नाही ना, आम्हाला घाई करून नाही जमत ना.
आपण मग अगोदर तुम्ही म्हणले डायरेक्ट घेऊन जातो.
तुम्हाला कुठे जायचे? एक दोन सीट येऊन द्या.
हा, पण ते कधी येणार?
तू पेशल रिक्षा करणार आहे का? दे ना एक 500 रुपये भाडं.
कोण? 500 रुपये भाडं, 500 भाडंच नाही द्यायचे कुठून?
मग तू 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 बाय पाहिजे तुझ्या पद्धतीने लिख. नको ताण देऊ सकाळी सकाळी बोली त्यांना टाईम आहे.
हा,
काल अशी एक जण कटकट लावलं तर शेवटी बी धंदा झाला नाही.
म्हणजे येणार नाही का?
नाही येणार, जाय.
हो रिक्षावाले, अहो, मला अर्जंट सोडा ना.
हम्म.
तुम्ही काय बोली केली ती? हां, कशी ना पहिले सोडील म्हणून. हां, तिथं माझा आयटम आहे, कोणीतरी घेऊन जाईल त्याला, मी जर नाही उशी.
अहो, तुमच्या आयटमचं मला काय कौतुक सांगायचं, मग सगळे घेऊन येणार काय?
नाही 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 नाही,
अहो, सकाळी सकाळी कटकट नाही करू, उतरा.
कटकट नाही संबंध येत का? उतरणार कसं? इतर गाड्या निघून गेल्या.
मग मग बस कवर आहे.
नाही नाही, बसणार नाही.
नको ताण देऊ.
तुम्ही काय म्हणले होते, पहिले सिन्नरला सोडील, आणि आता काय बोलता, बाई पाहिली नाही तर लगेच ठाणगाव पाडळी.
मला या बायला नेऊन सोडायचं डिबरवाडीला.
नाही नाही, ते नाही जमणार, अगोदर मला सोडायचं. अहो माझी,
ए, नाही रे, नको डोक्याची माहिती सुधारे, बस गप.
अहो, तुम्ही दोघ जण काय भांडण करताय? बरं तुम्ही दुसरी गाडी घेऊन जा ना, एवढी घाई आहे तुम्हाला तर कशाला एवढं?
जा का त्या गाडीला हात जा.
पण मग तिथून बसून आलो इतर ठिकाणी.
आलं तर ये, इडले पैसे नको देऊ, इडले भाडं नको देऊ.
अरे पण इथं गाडी कोण उभी करील?
राहते खूप वेळ.
नाही नाही,
आता ये सीट गेला कसं गाडी थांबली ते
अहो हा,
कोणती इथं फाटा नाहीये, मग मला स्टँडवर नेऊन सोड.
फाटा इड.
अहो इथं फाटा आहे, मी थांबले होते ना.
रिक्षावाले भामटे ते काय काय कुठे थांबतात?
अहो थांबतात.
ए बाप बिपटे नको, बापटे बिपटे म्हणू नको.
मग मला नेऊन सोडतो का नाही?
तो काय रिक्षा रिक्षा घ्यायला पैसे दिले नाही, रिक्षा घ्यायला काय पैसे दिले नाही.
माझं सांग, माझं काय रिक्षाचा नाही सवाल, रिक्षावाल्याचा सवाल आहे हा.
एवढा एवढा रुबाब नको करू.
रुबाब नको करू, तुम्हाला माझ्या जागेवर नेऊन सोड.
अहो
मला खाली उतरायला नको लावू,
मग खाली उतरलं तर काय?
खाली उतरायला लावू नको प्लीज.
खाली उतरल्यावर काय करशील तू?
आधीच तर बायको माझ्या घरी भांडण होईल रात्री लई, चोर मी चोर काढीन.
हा,
तर शांत बस, नको डोकं खाऊ.
म्हणजे तुमचं जर गोदडी झाला असं तर ते भांडण माझ्यावर काढशील का? इकडे गोदड्या नाहीये, गादी नाहीये. हा,
काय म्हणतो?
जास्त रुबाब करू नको.
अरे बाप.
उतर खाली, खाली उतर.
कोण मला तिथं नेऊन सोड, जिथून बसवलं तिथं.
बस संध्याकाळ, बस संध्याकाळ तुझ्या गाडीत.
नाही तर काय मग मी रिक्षा घेऊन जाऊ शकतो.
तुझ्या बापाची का रिक्षा?
काला बापाची लागत
खाली उतरच, उतर खाली.
तू तर खाली उतरेल ना रिक्षावाल्या.
बरं ऐका ना ओ.
काय म्हणतो? काय म्हणतो?
ए
अहो काय भांडणं करून घेताय तुम्ही
हे बघ,
काय म्हणतो तू?
दोघं?
मला धमकी देतो का?
बरं चला ना, तुम्ही रिक्षा घेऊन चला ना.
आणि तू का काय रिक्षावाला झाला म्हणजे काय मोठा जटर मॅटर नाही लागून गेला.
बरं ऐका, तुम्ही ना कशाला डोकं लावताय त्या माणसासोबत? एखादी रिक्षा घेऊन चला तुम्ही, जा पुढे
इथे गबाळा त्या गबाळा जेव्हा
बाई माझा आटम तिथं वाट बघत असल.
तुम्ही. अहो
हा
मी ऐकलं तुमचे आयटम तिथं आहे म्हणून. एक काम करा, एक काम करा, तुम्ही रिक्षा चालवा चला.
आहे ना, मी आहे ना.
हा, तुम्ही मला तिथं सोडा आणि तुम्ही पुढे जा.
बाय, मला सिटीचा फोन आला.
चला चला.
ए बाबा, ए ए ए, उतर खाली, उतर खाली, खाली उतर, खाली उतर.
ए थांब थांब थांब, खाली उतर, थांब थांब,
तुला सांग बडकून दे तुझे एक दोन.
अरे देवा.
उतर खाली, उतर खाली, खाली उतर.
तू उतर खाली.
बरं ऐका ना ओ रिक्षावाले, रिक्षावाले मी काय म्हणते तुम्हाला, ऐका ना.
तुमची काय काय
एक काम करा, त्यांना चलवू दे रिक्षा. येत असेल त्यांना, येतं ना तुम्हाला चालवायला?
हो
मी काय करतो, याला जिडा बसवलं ना तिकडेच नाही उतरू देतो.
मग एक काम करा, तुम्ही चालवा, तुम्ही वापस नेऊन सोडता का?
हा वापस मला झाला त्रास म्हणजे मागे सीट वाट बघ. हॅलो
मला सिन्नरला नेऊन सोड, सिन्नरची भाषा करेल तू.
हॅलो, हो हो ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
अरे बापरे, तुमच्या दोघांच्या ह्याच्यामध्ये ना माझी पण. अरे काय करताय तुम्ही?
त्याला नेऊन सोडतो, जिडं आणलं तुझं.
असं कसं नेऊन सोडताय?
नाही नाही, तिची यायचं आडा मग लोकांना तिथे मी गच्ची मारून उतरू शकतो.
काय हो तुम्ही, तुमच्या दोघांमुळे मला प्रॉब्लेम होतोय, मला पुढे जायचंय.
अहो मॅडम तुम्ही थांबा, तुम्ही नका लोड घेऊ,
अहो नका हो, मला वापस घेऊन जाऊ तुम्ही.
तुम्ही थांबा.
काय थांबा थांबा लावलंय तुमच्यामुळे ना, तुमच्या दोघांमुळे मला प्रॉब्लेम होईल. अहो मला तिकडे पुढे जायचं होतं, तुम्ही मागे
अहो याला उतरून द्या ते. उतर बरं तुझ्या तुझ्या जागेवर.
हा नाही नाही, मला इथं नाही.
उतरा हो, खरंच उतरा तुम्ही. अहो तुमच्यामुळे मला त्यांनी बघा कुठेवर वापस आणलंय त्यांनी.
हो मला स्टँडवर आता इथं काय स्टँड आहे इथं या मळ्यामध्ये कुठं
स्टँड तुझ्या बसलाय, लय रुबाब नको तुझं.
अरे बापरे,
मागच्या स्टँडवर बस नाही उतरणार. मला सिन्नरला नेऊन सोड. नाही काय हे बघ, तिथं माझा आटम वाट पाहून राहिलाय, तुला नडल बर का.
नाही सोडते जाय. हा हा नडू दे, नडू.
हा
काय तुम्ही आयटम आयटम लावलं हो तुमचं? एवढी तुम्हाला आयटमची गरज आहे तर जा ना तुम्ही पायी पायी मग.
मी का पाय पाय जाईल या ना.
अहो मी पण एक पॅसेंजर आहे त्यांचा, असं काय करताय तुम्ही? काय
काय लोक
उतर उतर उतर.
कोणाच्या रिक्षात बसली काय माहिती मी पण.
हलकं भागतात लोक तुम्ही. हा
दुसरी ऑटो पकडून जावा तुम्ही, नका हे करू, जा.
अरे येडत कर दे माझं.
रिकामं तुमच्यामुळे मला प्रॉब्लेम मध्ये यावं लागलं इथे.
काय हो तुम्ही पण रिकामा कोणत्याही लोकांना डोकं लावत बसता.
तो आहे की नाही कोणी शिकलं नाही.
दुसऱ्या पॅसेंजर समोर असं भांडण नाही करायला पाहिजे ना, तुमच्या असं पॅसेंजर दूर होतात मग.
बरं तो तुम्हाला कुठं जाते?
अहो मी सांगितलं ना तुम्हाला, मला ते काय म्हणतात डुबरेवाडीला जायचंय मला. किती वेळा सांगू मी तुम्हाला?
हा जाऊ जा.
तुमच्या भांडणामध्ये माझ्या गावाचं नाव विसरले मी.
टेन्शन आलं.
काय टेन्शन आलं, तुम्ही इथं मला टेन्शन देऊन ठेवलं.
काय झालं नेमके सकाळी मी गाडीत पेट्रोल नव्हतं टाकेल, गाडी बंद पडली ना.
हा मग? अरे देवा, आता म्हणजे तुम्ही मला नेऊन सोडणार नाही तिकडे डुबरेवाडीला?
हा नाही सोडी ना सोडी एखाद्याला ना एक ते जोडदार आहे त्याला पेट्रोल आणलाय तुम्ही.
मग कसं? अहो किती वेळ लागेल आता आणखी?
हो येईल 15-20 मिनिट. हॅलो गणपे पेट्रोल घेऊन ये रे 1 लिटर काय गाई. अरे रिक्षा बंद पडली ती गाडी. हा या पंपावर आण. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे चाल.
आता तुमचे हे 10-15 मिनिट मी इथं वाट बघत बसू का?
हो भाडं नका देऊ.
अहो भाडं नका देऊ म्हणजे?
काय करायचं मला एवढे पैसे घेऊन? मी जनसेवा करतो, जनसेवा जनसेवा करतो, भाडं पण नाही करत आपण.
हा हो का?
सेवा
म्हणजे तुम्ही ही रिक्षा चालवता आणि सेवा करता?
हो, ज्यांना केली सेवा त्याला मिळतो मेवा.
अरे देवा,
हा, ज्यांना केली सेवा त्याला मिळतो मेवा.
हो का?
आजपर्यंत मी रिक्षाचं फक्त पेट्रोल पुरते पैसे घेतोय, पैसे नाही घेते.
म्हणजे तुम्ही सेवा करून मेवा खाता?
हो हो सेवा करून मेवा खातो. आता काय आहे ना गड्या हा खा.
अहो घाई करा हो, मला जायचंय.
ये नाही नाही पेट्रोल आलं का लगेच तुम्हाला अर्जंट पोस्ट करतो मॅडम.
आ बापरे, कसला अर्जंट?
का हो? तुम्ही एकट्याच चाललं, लग्न बिग्न झालं का नाही तुमचं?
एवढं मोठं मंगळसूत्र घातलंय, तुम्हाला दिसत नाहीये का?
हा नवरा काय करतो?
पण तुम्ही माझ्या कशाला चंबर चौकशा करताय?
हो नाही रिक्षावाल्यांचं काम आहे.
अहो नका नका, तुमचं काम तुम्ही दुसऱ्या बायांकडे ठेवा, माझ्याकडे नका येऊ बाबा.
हा का? तुला कोणत्या गावात दिली?
तुला तुम्हाला म्हणता म्हणता तुला म्हणजे काय मी तुमची काय मैत्रीण वगैरे आहे की काय असं बोलताय?
हा कोणत्या गावात दिली? मैत्रीण नाही, खूप रिक्षावाल्याची मैत्रीण पण आपलं म्हणजे खूप बाया आहे ना मला ओळखतात.
मग आता कसं आहे ना, माझी मजबुरी आहे म्हणून मला तुमच्या रिक्षात बसावं लागलं. एक
बरं जाऊ दे, आपली रिक्षा कशी वाटते?
कशी म्हणजे
मस्त आहे ना. दोन आरसे बिरसे टेप बीप आहे. लावू का गाणं? लावू का मुंगळ्याचं गाणं? लावू का मुंगळा
काय?
मुंगळा मुंगळा
मग काय मुंगळा गाणं लावून का तुम्ही मुंगळा मुंगळा डान्स करणार आहेत का?
मुंगळा मुंगळा मेरी मैकी चालले ढिंग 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 आजा तू आजा रस्या आजा मेरी मैकी चाले.
हा काय रिक्षावाले बनताय तुम्ही? अहो नीट गाणं तर म्हणता येते का तुम्हाला?
का म्हणून
काय काय कामून? आणि तुम्ही जरा पलीकडे सरकून बसा.
इकडे ना मुंगी हो. अरे
अगं बाई, अहो काय झालं?
पाल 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 पाल
मला पण भीती वाटते हो त्याची.
गिरी गिरी गिरी
गेली का?
इकडून आली इकडून आली. पाल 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 गिरी गिरी गिरी.
गेली का?
काय झालं काय झालं?
का हो? तुमच्या रिक्षामध्ये मुंग्या पाल, मला नाही बसायचं तुमच्या रिक्षामध्ये.
खाली नका उतरू, खाली नका उतरू, इकडे पोरले डेंजर आहे.
हं?
तर खाली जर उतरले ना तुम्हाला घेऊन पळावी ना.
हं?
डेंजर येऊ का. रिक्षाच्या खाली उतरू नका. रिक्षा तर त्यापर्यंत तुम्ही सुरक्षित आहे. रिक्षाच्या खाली उतरली तुमची वॉरंटी गॅरंटी तुमच्या तुम्ही घ्या, याला जबाबदार रिक्षावाला राहू शकत नाही.
अहो मग असलं कसलं गाव आहे हे तुमचं? मग आता मी काय करू? मला खरंच तुम्ही लवकर सोडावं नेऊन.
फक्त तुम्ही तुम्ही शांत बसा फक्त. तुम्ही काय काय घाबरू नका.
हं, हं, हं.
बघा तशी घाबरायला लागली ना तुम्ही मला आवडा, मला आवडा, डायरेक्ट मला आवडा.
अहो, सारखं बाजूला. हं, हं.
मी काय म्हणतो, हे कानातले केवढंच घेतलेले?
का तुमच्या बायकोला गिफ्ट करायचंय का तुम्हाला?
हा नाही, माझ्या बायकोला घ्यायचं.
हम्म.
पाहू पाहू, मस्त
अहो जरा लांबून बघा ना असं.
दिसत नाही मला.
हम्म. हे घ्या बघा. हं, दिसले का?
मस्त आहे.
हा.
मला खूप आवडली, खूप आवडली, खूप आवडली तुझी डिझाईन, डिझाईन, डिझाईन खूप आवडली.
का काय?
हं? हं?
कोणत्या रिक्षातून बसले काय माहिती मी.
का का बाई, तुला मी सुद्धा खूप आवडला असून,
हा? अहो, काय बोलताय हे असलं?
खूप आवडला असून.
अहो तुम्ही रिक्षावाला आणि मी कशाला, काय हो तुमचं हे बोलणं असलं?
स्वभावानं, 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 स्वभाव. हा.
हा, स्वभावानं ठीकठाक वाटले तुम्ही.
हम्म. हम्म. बाई मी लय बायांना करतो, लय बायांना खूप करतो मदत, मदत अशी जाणे येण्याची, जाणे येण्याची.
काय?
हम्म.
अहो जरा स्पष्ट भाषेमध्ये बोला हो, स्पष्ट भाषेमध्ये बोला हो असं.
हम्म. हम्म. बाई मी आतमध्ये घालतो, आतमध्ये घालतो रिक्षामध्ये माणसं, मग पोस्ट करतो.
काय? अरे बापरे, थोडस डेंजर कंडिशन दिसते.
हम्म. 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 बाई तुमचं केवढं आहे, तुमचं केवढं आहे घरदार असं आहे, केवढे?
काय काय? अरे देवा, कुठं फसली मी ही?
हम्म. हम्म.
माझं घर तर बघून तुम्हाला काही यायचंय का माझ्या घरी?
नाही नाही, असं तुमच्या नवऱ्याचं मॅडम किती लांब आहे.
काय काय
हम्म? वावराच्या पट्ट्याच्या पट्ट्याच्या पट्ट्या. हम्म?
का हो तुम्ही काय पहिल्या जन्मी काही मम्मीच्या पोटातून असे दोन दोन शब्द बोलत आलते काय बाहेर?
नाही नाही, मला बोलण्याची सवय ना.
अरे देवा.
हम्म.
बरं किती वेळ झाला आता वाट बघून बघून, चला ना तुम्ही लवकर.
बरं मी काय होतो मॅडम, तुम्ही आता सध्या किती ठेवलेली
हा. काय ठेवलेले?
माणसं?
कशाला कशाला?
तुमच्या घरामध्ये किती माणसं ठेवलेली
अहो पण कशाला?
स्वयंपाका पाण्याला? हं?
अरे देवा, माणसं नाही ठेवत हो आम्ही, बाई ठेवलेली आहे कामाला, बाई.
हं.
माणसं नाही ठेवत आम्ही.
बरं तुम्हाला एक विचारू, राग नाही येणार ना? तुमचा नवरा तुम्हाला किती करतो, किती करतो?
माझा बीपी वाढत चाललाय बरं का.
तुमचा नवरा तुम्हाला किती करतो, किती करतो?
पण काय करतो?
पैसे घेणं देणं.
अरे बापरे, अहो मी तुम्हाला आताच बोलले ना, स्पष्ट बोला हो.
हम्म, हम्म, हम्म.
माझा बीपी हाय होत चाललाय हो, मी तर बेहोश पडेल.
नाही, तुमचा बीपी हाय होऊ नका देऊ मॅडम.
मग
अय, काय चाललंय?
पेट्रोल संपले, पेट्रोल संपले.
हा, कोणी सांगितलं?
कुठे जायचं?
कोणी सांगितलं पेट्रोल संपलंय?
मला माहिती पेट्रोल संपलं का तू ड्रायव्हर आहे. मग सरक.
अहो, काय करताय तुम्ही हे? अरे गाडी चालू.
नको गाडी गेली, गाडी गेली, गाडी गेली, गाडी गेली, गाडी गेली, गाडी गेली.
अरे बापरे, काय करताय तुम्ही? सोडा!